ते 3 मधून नक्की मुख्यमंत्री कोण? आणि एक घटनाबाह्य मुख्यमंत्री 2 हाफ DCM मधून. मला वाटतं आज जागतिक खोके आणि धोके दिन हा जो साजरा होत आहे, निर्लज्जपणाने साजरा होत आहे. जे निर्लज्ज असतील ते साजरा करतील. जे घाबरट आहेत, जे डरपोक आहेत, जे पक्षचोर आहेत, बापचोर आहेत, दुसऱ्यांचे वडील ज्यांना लागतात स्वतःच्या होर्डिंगवर, हे असे लोक आहेत. त्यांना काय बोलायचं? बघा, ज्यांना मी सतत सांगतो की ज्यांना खरोखर सायकोलॉजिकल हेल्पची गरज आहे, मदतीची गरज आहे, काउन्सिलिंगची गरज आहे, त्यांना मी उत्तर देत नाही, कारण अशा लोकांवर बोलणं मला वाटतं चुकीचं आहे.
काल अमेरिकेत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी पुन्हा एकदा मतदारांना आवाहन केलं की माझ्या हाती सत्ता द्या, वेगळं काहीतरी तुम्हाला नक्की पाहायला मिळेल.
आदित्यजी.
चला.
हे 2 वर्ष उद्धवजींच्या मंत्रिमंडळात होते. यांनी शिवसेना फोडण्याचं पाप, शिवसेनेशी गद्दारी करण्याचं पाप केलेलं आहे. या 2 वर्षामध्ये हे खोक्याचं सरकार राहिलेलं आहे, भ्रष्टाचाराचं सरकार राहिलं आहे, टक्केवारीचं सरकार राहिलं आहे, सरकारच्या तिजोऱ्या लुटणारं हे सरकार राहिलेलं आहे. आणि म्हणून 2 वर्षात लूटमार या महाराष्ट्रामध्ये या गद्दार लोकांनी केलेली आहे. वाटतं या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची लूट यांनी केली आहे. बेरोजगार तरुणांना देशोधडी लावले, अनेक पेपर फुटीचे प्रकरण झालेले आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कधी नव्हे ते या 2 वर्षात झालेल्या, जवळपास 6,500 आत्महत्या यांच्या 2 वर्षाच्या काळात घडलेल्या आहे. नोकर भरतीचं आश्वासन यांनी दिलं, पूर्ण होऊ शकलं नाही. माता भगिनीचं संरक्षण सरकार करू शकलं नाही. म्हणून हे 2 वर्ष टक्केवारीचं, लुटीचं, गद्दारीचं आणि महाराष्ट्राला अधोगतीला नेणारं, कारण इथले उद्योगसुद्धा गुजरातला गेले, अशा पद्धतीनं 2 वर्षाचं ही यांची भूमिका आहे. शिवसेना प्रमुखाचं नाव घ्यायचं आणि त्याच्या मागे लपायचं. मग अजितदादा शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का? त्यांच्या मांडीला मांडी लावून असतात. नवाब मलिक शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का? प्रफुल्ल पटेल ज्याचे इक्बाल मिर्चीशी कनेक्टिव्हिटी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का? छगन भुजबळ शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का, ज्यांनी शिवसेना प्रमुखाला अटकेचा निर्णय घेतला होता? आणि म्हणून ही दुटप्पी पद्धत, दुटप्पी बोलणं मला वाटतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं आहे.